एक प्रकारे वाद्य वाजून उठत होतो आणि तोच संन्यासी उघड्या जागेवर अस्ताव्यस्त पसरलेल्या फाटक्या चिंध्यावर कसा काय झोपणार असे म्हणत ती रडत राहते. आणि हे काय माझ्यावर वेळ आणली म्हणून ती हाय रे देवा म्हणून देवा देवा म्हणत ती मोठमोठ्याने रडत असते. हा असा हृदयद्रावक शोक ऐकून तेथील स्त्रिया एकमेकीच्या गळ्यात गळा घालून ज्यावेळेस प्रजापती गौतमी तथागताचे आपल्या सिद्धार्थ गौतमाचे जिची सवय होती ते कसे राहत होते आणि त्यांचे शरीर कसं होतं आणि तो जंगलामध्ये कसा राहील असे म्हणून मोठमोठ्याने रडत असताना ते आलेल्या सर्व महिला येऊन ते सुद्धा एकमेकाच्या गळ्यामध्ये गळा घालून रडत होत्या. ज्याप्रमाणे थरथरणाऱ्या जे वेली असते ज्या आपल्या फुलातून मध गाळतात तसं आपल्या डोळ्यातून ते अश्रू गाळीत होते. आणि ज्याप्रमाणे ज्या फुलातून जे पाणी मध निघते त्याचप्रमाणे ते सर्व तिथं आलेल्या जे महिला जे आहे गळ्यामध्ये गळा घालून मोठमोठ्याने रडत होते. नंतर यशोधरेने आपण सिद्धार्थाला जाण्याची अनुज्ञा दिली आहे हे विसरून जाऊन आणि त्यानंतर यशोधरेने सुद्धा त्यांची पत्नी जी आहे ती सिद्धार्थ गौतमाला सुद्धा जाण्यासाठी परवानगी देते. परंतु काही जे आपल्यामध्ये बी काही लोक आहे सिद्धार्थ गौतमाची जे आहे काहीतरी त्यांच्याबद्दल वेगळं बोलतात की सिद्धार्थ गौतम हा आपल्या प्रवर्जा घेऊन रात्री झोपेतच आपली पत्नी आणि मुलाचे तोंड खाऊन निघून गेले असे काही लोक म्हणतात, पण ते बिलकुल चुकीचं आहे. त्यावेळेस हिने आपले यशोधराने स्वतः त्यांना जाण्यासाठी परवानगी दिलेली होती, परंतु परवानगी देऊन सुद्धा यशोधरेंना वाईट वाटलं, कारण मी तर जा म्हटलो पण आल्यानंतर कोणालाही दुःख वाटते. आपण सुद्धा आपला मुलगा जर काही जर ते ऐकला नाही, आपण त्यांना जाय कुठे निघून म्हणतो, निघून गेल्यानंतर आपण सुद्धा घरी रडतो. त्याचप्रमाणे त्यांची पत्नी यशोधरा सुद्धा ते आपण त्याला अनुज्ञा दिली होती हे विसरून ती सुद्धा मोठमोठ्याने रडू लागली आणि तिने सुद्धा जमिनीवर अंग टाकून दिले. मी त्यांची धर्मपत्नी असताना ते मला कसे सोडून गेले ते सुद्धा मी तर परवानगी दिलो, परंतु मी त्यांची धर्मपत्नी असून सुद्धा माझ्या पतीने जायला नाही पाहिजे, ते का सोडून गेले म्हणून सुद्धा ते त्यांची पत्नी यशोधरा रडू लागली. त्यांनी मला विधवा करून मागे ठेवले. त्यांनी आपल्या धर्मपत्नीच्या आपल्या नव्या जीवनक्रमाची भागीदार करा आणि त्यांना काय केलं, त्यांना वाटलं की त्यांनी एकटे मला सोडून गेले, जायला नाही पाहिजे होते, परंतु त्यांनी जे गेले तर ते सोबत मला सुद्धा न्यायला पाहिजे होते. त्यांनी जसं जीवन जगलं आहे त्याचप्रमाणे मी सुद्धा जगू शकलो असतो असं म्हणत त्यांची पत्नी यशोधरा मोठमोठ्याने रडत होती. मला आणि यशोधरा त्यांची पत्नी म्हणते की मला कोणत्याही मला स्वर्गप्राप्तीची अपेक्षा नाही, माझी एकच इच्छा की माझा प्रिय पती मला किंवा दुसऱ्या जगात एकटीला मागे ठेवून जाऊ नये. आणि तिची यशोधरा त्यांची पत्नीची एकच इच्छा होती की मला पतीबरोबर राहायचे होते, परंतु मला कोणत्याही मोक्षप्राप्तीची मला काही आवश्यकता नव्हती, परंतु त्यांनी मला सोडून गेले हे काही बरोबर नाही म्हणून ती रडू लागली. विशाल डोळे व प्रसन्न हास्य असलेल्या माझ्या पतीच्या मुखाकडे पाहण्यास मी जरी अपात्र असले. आणि ते तुझी पत्नी म्हणते की असे ज्याचे विशाल डोळे, हसतेवेळेस बिलकुल हसरा चेहरा आणि त्यांच्या तोंडाकडे पाहत असताना मला जशी खुशी वाटत होती, तरी त्यांना सुद्धा कळायला पाहिजे होतं की आपल्या बिचाऱ्या राहुलने आपल्या पित्याच्या मांडीवर कधी खेळू नये काय. आणि ते स्वतः म्हणते मला काही गरज नव्हती, पण आपला जो मुलगा आहे राहुल यांना सुद्धा त्यांनी का सोडून गेले म्हणून ती मोठमोठ्याने रडू लागली. आणि हाय रे देवा, हे माझ्यावर काय वेळ आली म्हणून ती रडत होती. त्या सुज्ञ पुरुष नायकाचे अंतःकरण किती निष्ठुर, आणि ती सिद्धार्थ गौतमाला निष्ठुर म्हणते आणि त्यांचे अंतःकरण किती निष्ठुर आहे आणि ते आम्हाला सोडून गेले म्हणून ते रडू लागली. त्यांच्या सुकोमल सौंदर्याप्रमाणे ते भासत असले तरी किती निर्दयी आणि क्रूर आहे. आणि त्यांनी किती जरी सुंदर दिसत असले तरी आम्हाला सोडून गेले, याचा अर्थ ते मनाने कपटी आहे, निर्दयी आणि क्रूर आहे असे ती म्हणत मोठमोठ्याने रडू लागली. शत्रूलाही मोहित करील अशा बोबड्या बोलाच्या ह्या बालकाला आपण होऊन कोण, आणि ते काय म्हणते, एवढं बोबडं बोलणारा लहान राहुल बाळ यांना जो सोडून जातो तो निर्दय आणि क्रूरच होता असे ते म्हणून मोठमोठ्याने रडू लागली. माझे हृदय खरोखर मोठे कठोर आहे होय, अगदी दगडाचे किंवा लोखंडाचे बनलेले असावे.
आणि ते सुद्धा म्हणते की माझे हृदय सुद्धा मोठे कठोर होते आणि दगडाचे किंवा लोखंडाचे बनवले असावे, कारण त्या हृदयाचा जो नाथ सुखभोग घेण्यास समर्थ असताना व एखाद्या पोरक्यासारखा आपले सर्व राजवैभव सोडून देऊन अरण्यात मला आणि ते स्वतः मोठमोठ्या रडत सिद्धार्थ गौतमाला दोषी ठरवते आणि एवढं राजवैभव सोडून मला आणि राहुल बाळाला सोडून ते निघून गेले. आता मला हे दुःख सहन होत नाही आणि ते सोडून गेल्यानंतर जे आहे मला आता काही दुःख सहन होत नाही म्हणून मोठमोठ्याने रडू लागली आणि दुःखाने मूर्छित होऊन खाली पडून जोरजोरात रडू लागली. आणि तिच्या या दुःखद स्थितीमध्ये तिच्या मर्यादेचा जो बंधारा तुटला होता, जेवढं दुःख झालं होतं तिचा मर्यादा तुटल्या आणि ते काहीही बरगळत मोठमोठ्याने रडू लागले. हे सर्व यशोधरेला पाहून सर्व स्त्रिया मोठ्या मोठ्याने ओरडल्या आणि मोठाल्या जसा कमळावर जो कमळ जे सरोवरामध्ये कमळ असते आणि त्या ठिकाणी वरून पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर जसा अश्रूचा मारा असतो तसा त्यांच्या डोळ्यातून जे अश्रू डोळ्यातून निघू लागले आणि ते गालावरून खाली पडत त्या महिलाचे बाकी आलेल्या त्यांच्यासुद्धा गालावरून वाहू लागले. छन्न आणि कंटक परत आले हे ऐकून आणि आपल्या मुलाचा दृढ निश्चय समजतात दुःखित होऊन राजा शुद्धोधन जमिनीवर पडला. आणि त्यांचा जो वडील असतो शुद्धोधन राजा, कंटक घोडा आणि छन्न सेवक हे परत आले हे पाहून शुद्धोधन राजाला सुद्धा चक्कर आली आणि तो आपला मुलगा जो आहे दृढ निश्चयी आहे तो काय परत येणार नाही हे त्यांना समजलं आणि शुद्धोधन राजा सुद्धा जमिनीवर कोसळून पडले. दुःख विह्वळ झालेल्या शुद्धोधनाला सेवकाने सावरून धरले आणि दुःखामध्ये खूप दुःख झाल्यामुळं शुद्धोधन राजाला त्यांचे जे सेवक होते त्यांनी सावरलं. तेवढ्यात त्यांनी अश्रूंनी डबडबल्या डोळ्यांनी त्या घोड्याकडे पाहिले आणि जमिनीवर अंग टाकून गळत तो रडू लागला. आणि शुद्धोधन राजा सुद्धा त्या घोड्याकडे पाहून आपलं अंग जे खाली पडले आणि ते सुद्धा शुद्ध आपला मुलगा आला नाही ते त्याच्यामुळं ते संन्यासी परिवार जे घेऊन तो निघून गेला. ते दुःख सहन न झाल्यामुळे ते खाली पडून राजासुद्धा शुद्धोधन राजासुद्धा रडू लागला.
त्यानंतर शुद्धोधन उठला आणि मंदिरात गेला. तो राजा होता, त्याला तर सावरायलाच पाहिजे होतं. पडल्यानंतर तो शुद्धोधन राजा तिथून उठला आणि मंदिरात गेला. त्याने तेथे देवाची प्रार्थना केली, पूजा अर्चा केली, आपला मुलगा सुरक्षित परत यावा म्हणून देवाची आराधना केली. आणि तो आपला जो जे देव मंदिर जे देवालय असते त्या देवालयामध्ये शुद्धोधन राजा जाऊन तिथं पूजा अर्चा करतो आणि माझा मुलगा जो आहे सिद्धार्थ गौतम हा सुखरूप घरी यावा म्हणून अशी आराधना करतो. अशा प्रकारे देवा कधी रे आम्ही त्याला पुन्हा पाहू असे म्हणून शुद्धोधन, गौतमी आणि यशोधरा दिवस कटू लागले आणि तिघेही आपला जो सिद्धार्थ जो मुलगा आहे असे प्रजापती आणि शुद्धोधन राजाला वाटू लागले. आणि त्यांची जी पत्नी असते हिला सुद्धा आपलं माझा पती सिद्धार्थ गौतम कधी या कपिलवस्तूला येईल म्हणून त्यांची वाट पाहत ते वाट पाहत बसली.